Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
नागरिकांच्या आरोग्याशी खेळ, एक्सपायरी झालेल्या बिअरची सर्रास विक्री. आमचा जीव गेल्यावर प्रशासन जागे होणार का? नागरिकांमध्ये तीव्र संताप. येरमाळा येथील येडेश्वरी देवी मंदिर उस्मानाबाद जिल्ह्यातील कळंब तालुक्यात आहे आणि ते तुळजाभवानीची धाकटी बहीण म्हणून ओळखले जाते. हे मंदिर जागृत देवस्थानांपैकी एक आहे. तुळजापूर येथे आल्यावर आवर्जून भाविक भक्त मोठ्या श्रद्धेनं येथे दर्शनासाठी येतात. अशा या जागृत देवस्थानाकडे रोज हजारो भाविक भक्त येत असतात. आपल्या इच्छेनुसार कित्येक भाविक भक्त येतात. देवीला मोठ्या श्रद्धेनं नवस बोलला जातो आणि आपल्या नातलगांना घेऊनही पूर्ण करतात. बकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नवस येथे होत असल्या कारणानं येथे नवस पूर्ण करण्यासाठी नातेवाईकही येत असतात. त्यामुळे येथे मोठ्या प्रमाणावर गर्दी पाहायला मिळते. मंदिराच्या पायथ्याशी अनेक परमिट रूम व बिअर शॉपही आहेत. आवाच्या सव्वा भावात बिअर आणि दारूची विक्री करून नागरिकांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर लुटलं जात आहे. अशा वारंवार तक्रारी परिसरातील नागरिकांच्या येत असतानाच आता चक्क या परमिट रूम आणि बिअर शॉपीवाल्यांनी कळस गाठलाय. येणाऱ्या ग्राहकांना चक्क एक्सपायरी डेट संपलेल्या बिअरची विक्री करते. Hotel Samrat beer bar and permit room या नावानं असलेल्या या ठिकाणी हा प्रकार घडला. अशाच काही ग्राहकांनी तक्रार केली असता बिअर शॉपीवाल्याला याचा जाब विचारला असता, तुम्ही एक्सपायरी झालेली बिअर पिऊन आजारी पडल्यावर पाहू तुम्हाला काय करायचं ते करून घ्या, आम्हाला काही फरक पडत नाही, अशा चुकीच्या पद्धतीनं उत्तर दिलं जात आहे. हे एक्सपायरी झालेल्या बिअर पिऊन काही जीवितहानी झाल्यास त्याला जबाबदार कोण? एवढे मोठे श्रद्धास्थान असलेल्या मंदिराच्या पायथ्याशी मद्य विकण्याची परवानगी यांना कोणी दिली? यांच्याकडे रीतसर परमिशन आहे का? यांच्यावर आता तरी काही कारवाई होणार का? बिअर चालकांना कोणाचा वरद हस्त असल्यामुळे एवढे मस्तावलेले आहेत, असे विविध प्रश्न आता जनसामान्य नागरिकांकडून उपस्थित केले जात आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.